नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सचिन कापुरे, सर्पमित्र. आज आपण एक भला मोठा स्पेक्टॅकल कोब्रा म्हणजे नाग, विषारी सर्प याला रेस्क्यू करायला जात आहोत, तेही लोणार तालुक्यातील पांगरा या गावी. हा भला मोठा जो नाग आपण बघत आहात, या नागाने दोन भले मोठे मांजरीचे पिल्ले गिळले होते, खाल्ले होते व त्याच नागाला आपण आज रेस्क्यू करणार आहोत. तर चला पांग्राडोळे या गावी बघूया काय घडलं.
कोण आहे? नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पांग्राडोळे या गावामध्ये. पांग्राडोळे या गावामध्ये एक साप निघलेला आहे, घरामध्ये आहे. तर आता आपण जात आहोत त्यांच्या घरी पांगराडोळेला आणि सकाळचा वेळ आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की तो कोबराच आहे. तर बघूया आता त्यांच्या घरी जाऊन कोणता आहे ते. मी सचिन कापुरे, सर्पमित्र, माझ्यासोबत आहेत विलास जाधव सर. तर
आपण पांग्राडोळे या जिथे साप आहे त्या घराजवळ पोहोचलेलो आहे व आता आपण आत जात आहोत.
हा तो बंद करा ना आधी.
तर आपण आता हे दृश्य बघत आहात की या साईडला हा साप लपलेला होता आणि त्याने हे दोन मांजरीचे पिल्लं जे आहेत ते गिळले होते व परत बाहेर टाकलेले आहेत. बघा, हे सुंदरसे असे पिल्ले त्या नागाने खाल्लेले होते व त्याला आता त्याने बाहेर टाकले आणि तो बाजूच्या एका कोपऱ्यामध्ये आहे. तर त्याला मी आत्ताच पकडलंय व बाहेर काढतोय. सुखरूप त्याला रेस्क्यू करून घराच्या बाहेर मी काढलेला आहे.
एक कॅन घ्या, एक कॅन.
तर आपण आता बघत आहात हा भला मोठा कोबरा.
कोणाचं घर आहे?
लोकांची खूप सारी गर्दी आपल्याला इथे दिसत आहे व हा कोबरा ही आपण बघत आहात.
नाव नाव पूर्ण. पांगराडोळे येथे पांडुरंग मुकिंदा जाधव यांच्या इथे हा कोबरा निघलेला होता आणि हा विषारी कोबरा आहे. याने दोन मांजरीचे पिले गिळलेले होते व आता ते त्याने बाहेर टाकलेले आहे. यांनी याच्यावर लक्ष ठेवलं म्हणून आता याचा प्राण आपण वाचवत आहोत. तरी याला मारू नये, जिथे उंदीर वगैरे असतात तिथे हा साप येत असतो. त्यामुळे आता याला आपण व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे, पकडलेला आहे आणि याला मोठ्या जंगलात आपण याला सोडत आहोत. चला, धन्यवाद सर्वांचे. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत विलास जाधव आहेत. चला तर आता याला आपण टाकूया.
एक छोटीशी बॉटल किंवा बरणी आपण घेतलेली आहे व आता आपण त्याला या बॉटलमध्ये टाकणार आहोत.
तर अशा या पद्धतीने त्याच्या डोक्यावर ही बरणी ठेवून थोडा थोडं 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 त्याला आतमध्ये टच करत करत आपण त्याला आतमध्ये टाकूयात व बॉटलमध्ये बंद करूयात.
थोडा टच करा कोणीतरी. बसेल का विलास भाऊ याच्यात?
बस बस.
नाग हा साईजने जवळपास 5.5 फुटापर्यंत असेल, त्यामुळे या बरणीमध्ये तो सामावायला थोडं अवघडच जात होतं. थोडं थांबत थांबत त्याच्या पद्धतीने त्याला आपण या बॉटलमध्ये आत टाकत होतो, थोडं थोडं आत पाठवत होतो.
झाकण
पुठ्ठा घे ना, पुठ्ठा घे, पुठ्ठा घे ना.
आता अगदी थोडा शेपटीचा भाग त्याचा बाहेर राहिला आहे, तो आत गेल्यानंतर वरती झाकण लावून त्याला आपण बंद करूयात.
तोंड बघ उघडं थोडंसं. तोंड बघ.
पाहिजे होता.
हां, पुठ्ठा आहे का एखादा पुठ्ठा?
आता आपण बॉटल ही उलटी ठेवलेली आहे व याला सरळ करणे
तोंड वर आहे का?
नाही, येऊ दे, पुठ्ठा येऊ दे.
एकदम शक्य नाही, त्यामुळे आपण थोडासा एक प्लेन तुकडा त्याच्या खाली ठेवून नंतर ती बरणी सरळ करून मग झाकण लावणार आहोत.
पुठ्ठा समजा. नाही, पुष्ट पुष्ट एखादा. हां, चालतं.
तर आता बघा, एकदम बरणी जर सरळ करायला गेलो तर हा परत उडी मारून बाहेर येऊ शकतो, त्यामुळे या पुठ्ठ्याचा सहारा घेऊन आपण याला सरळ करूयात. सोपी पद्धत आहे, परंतु सतर्कता बाळगणे खूपच आवश्यक आहे व सापांची पूर्ण माहिती असल्याशिवाय त्याला कृपया कोणीही हाताळू नये.
तोंड पाहिजे.
श्री विनय कुलकर्णी सर्पमित्र त्यांनी आम्हाला हे ट्रेनिंग दिल्यामुळे आम्ही हे साप व्यवस्थित पकडू शकतो.
जागीच खोलून त्याला थोडंसं सरळ करा वाटेल.
झाकण बसली की
जमलं जमलं. हो, तेवढ्या वेळासाठी चालते लोक, काही अडचण नाही. हो, लगेच सोडून द्यायचं जंगलात त्याला.
तर हा आता आपण कोबरा रेस्क्यू केलेला आहे, व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे. आता याला याच्या नॅचरल अधिवासात सोडून देऊ. कोण तुम्ही होते? कोणाचं घर आहे? सांगा त्यांना घ्या.
मामा, तुमच्या घरात साप पकडलेला आहे, कोणाला दिसला होता?
मी पाहिलं.
काय कस काय दिसला तुम्हाला?
हॅलो,
मला वाटलं आता मांजर बाहेर आले,
नाही गावातच आहे.
हा हा,
मग बाहेर गेल्यावर मग ती फुसफुस करायला लागली.
हो
बर
मग मला वाटलं आता काय आहे काय नाही, म्हणून मी बॅटरी घेऊन पाहिले मी.
बर बर, चला ठीक आहे, धन्यवाद. साप निघला तर फोन करा, आम्ही येऊन जाऊ लवकर.
येतो येतो.
घ्या ना नंबर. एक छोटा पेचकस वगैरे काय आहे का याला होल पाडायला? सचिन कापुरे लोणार, विनय कुलकर्णी सर आमचे गुरु आहेत, त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
हं.
8888.
म्हणजे 88 88 188 88 88 188 508.
त्याला श्वास घेता यावा यासाठी त्या बरणीला आम्ही छोटे छोटे होल पाडत आहोत.
आणि दुसरा एक नंबर आहे 88 88 50 60 10, तो कुलकर्णी सरांचा आहे. 88 88 50 60 10.
सापाला मारायचं नाही, मारायचं का? ओके,
साप आपला मित्र आहे. शेतातले उंदीर खाऊन आपल्याला पिकांचं संरक्षण करत असतो. फक्त आपण त्याच्यापासून एखादा ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे, त्याशिवाय तो काही करत नाही.
चला. आपण पांग्राडोळे इथे पकडलेला हा स्पेक्टॅकल कोब्रा आपण याच्या नैसर्गिक आदिवासात याला सोडत आहोत. तर आता आपण याला सोडत आहोत. चांगला मोठा वयस्क असा हा कोब्रा आहे.
थोडंसं मागे घ्यायची ना, म्हणजे तो बरोबर गेला पाहिजे. त्यामध्ये इकडून हां सरळ नाही द्यायचं. ओके, आता तू माहिती सांगू शकतो तशीच.
तर आता आपण हा पकडलेला स्पेक्टॅकल कोब्रा आहे आणि आता आपण याला नैसर्गिक आदिवासात याच्या सोडत आहोत. खूपच सुंदर आणि वयस्क असा हा कोब्रा आहे, आपण बघू शकता.
स्टँड घेण्याचा प्रयत्न कर त्याला, म्हणजे खाली टेको खाली फक्त त्याला आणि पायाचं हँड पायाच्या कुठं
असा नाही, तसं नाही, तिकडे हे करा तुम्ही त्याला, तुमच्या तिकडे. पूर्ण वयस्क असा हा कोब्रा आहे. स्पेक्टॅकल मार्क त्याच्यावर दिसत आहे. हलवा तुम्ही थोडस.
आणि तो आता स्थिर झालेला आहे. वारुळावर ठेवलं ना? थैली बघू ती. बंद करून घ्या ना तू. ओके, तर हा स्पेक्टॅकल कोब्रा आपण इथे बघत आहोत आणि सुंदरसा असा हा इथे याला मार्क आहे, सर्व आहे.
आणि हा सुखरूप या वारुळामध्ये एक बीळ होतं, त्या बिळामध्ये चालल्या गेलेला आहे आता.
वारुळामध्ये हा गेलेला आहे आणि आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलेला आहे. कुठेही साप निघाला तर त्याला मारू नका, कारण हा त्याचा नैसर्गिक अधिवास आहे. आपण त्यामध्ये त्याला सोडू शकतो. तो वाचला पाहिजे, कारण शेतकऱ्यांची गरज आहे की तो वाचावा, कारण तो उंदरांना खातो व आपली शेती स्वस्त आणि सुरक्षित ठेवतो. धन्यवाद. मी सर्पमित्र सचिन कापुरे. आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. ढांगा ढांगा.